नमस्कार. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. तिने त्या गुंडांना फोन केलेला असतो आणि ती त्या गुंडांना म्हणत असते, काहीही झालं तरीसुद्धा ती म्हातारी त्या जानकीच्या तावडीला सापडली नाही पाहिजे. तिला कोंडून ठेवा, नाहीतर मारून टाका, मला काही फरक पडत नाही. तेव्हा ते गुंड बोलतात, मॅडम हे बघा, जोपर्यंत तुम्ही आम्हाला आमचे पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही त्या म्हातारीला मारणार नाही. मॅडम, जशी आम्ही तुम्हाला साथ करतोय तसंच तुमच्या विरोधात पुरावे सादर करू शकतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, ए तू मला धमकी देतोयस? मला तुझी हिंमतच कशी झाली रे मला धमकी द्यायची? तू ओळखत नाहीस का मला, मी कोण आहे? मी ऐश्वर्या, ऐश्वर्या, ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटलाला धमकी देताना तुला काहीच कसं वाटत नाही? अरे पैसेच ना, पैसे फेकीन की तुझ्या तोंडावरती, पण ती म्हातारी संपली पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, हे बघा मॅडम, उद्यापर्यंतची वेळ देतो तुम्हाला, पैसे आणून द्या आणि मगच ती म्हातारी संपेल. आणि तो गुंड लगेच रागाने फोन ठेवतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या हॅलो हॅलो अशी करत असते आणि जोरात फोन आपटून देते आणि मोठ्याने ओरडते, हिंमत कशी झाली या माणसाची माझ्याशी असं बोलायची? कोण समजतो कोण हा स्वतःला? याला याची लायकी दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय हा सुधारणार नाही. आता तर मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही, या माणसाला त्याची लायकी दाखवणारच. तेवढ्यात मोठ्यानी बाहेर तिला कसला तरी आवाज होतो. सगळं बोलणं म्हातारी म्हणजे सुमित्राच्या आईने चोरून ऐकलेलं असतं आणि तिने तिथून पळ काढलेला असतो. ऐश्वर्या बाहेर येते. बाहेर बघते तर कोणच तिथं नसतं. ऐश्वर्या म्हणते, नक्की कोण असेल इथे? तेवढ्यात ओवी तिथून खेळत जाताना दिसते. तिच्या हातात बॉल असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हीच असेल, हिनेच बॉल कुठेतरी फेकला असेल आणि आवाज झाला असेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या तिच्या खोलीत जाते आणि म्हणत असते, काय करू आता मी, मलाच कळत नाही, पण मला काहीतरी केलं पाहिजे. मला असं शांत बसून नाही चालणार. मला लवकरात लवकर या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे, त्याशिवाय मी गप्प नाही राहणार. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. तर इकडे आजी घाबरत घाबरत जानकीच्या खोलीमध्ये आलेली असते. ती जानकीला धडकते. तेव्हा जानकी बोलते, आजी आजी काय झालं? आजी बोला ना, काय झालं काय? तेव्हा मात्र आजी बोलते, काही नाही जानकी, जानकी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा जानकी बोलते, आजी काय झालंय तुम्ही मला सांगाल का? जे काही असेल ते तुम्ही मला स्पष्टपणे सांगा.
मला तर आता या गोष्टी कळतच नाही आहेत. खरं सांगायचं तर तुम्ही एवढ्या घाबरला का आहात आजी, प्लीज सांगाल का? त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, जानकी जानकी त्या ऐश्वर्याच्या नादाला लागायला नको. जानकी, ती ऐश्वर्या म्हणजे एक नंबरची खोटारडी आहे. खरं सांगायचं तर ती ऐश्वर्या तुझ्या आईला मारण्याचा प्लॅन आखते. तिने तुझ्या आईला उद्या मारण्याची सुपारी दिली आहे, पण तिच्याकडे पैसे नाही आहेत म्हणून त्या गुंडांनी नकार दिलाय. जानकी, लवकरात लवकर तुझ्या आईला सोडव, नाही तर ती बाई तुझ्या आईचा जीव घेईल. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, आजी अगं तू ऐकलं नाहीस का? जरा आठव, तिने कोणत्या जागेचं वगैरे नाव घेतलं का? तेव्हा लगेच आजी बोलते, नाही रे ऋषिकेश, तिने कोणत्या जागेचं नाव घेतलेलं नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी ऐश्वर्या इकडे ओरडत असते. ती म्हणत असते, कुठून कुठून पैसे जमा करू? पैसे जमा करणंसुद्धा सोपं नाही. अजून प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे ह्या रणदिव्यांना माहिती नाही आणि ते पेपरसुद्धा गहाळ झाले, त्यामुळे मी आता काहीच करू शकत नाही. पण मला शांत राहून चालणार नाही म्हणजे नाही. मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. पण मी सुद्धा शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे आजी म्हणत असते, जानकी मी तुला सांगू का, ऐश्वर्याने तुझ्या आईला लांब कुठे लपवलंच नसणार. तुझी आई इथेच कुठेतरी असणार याची मला पक्की खात्री आहे. जानकी, तू तुझ्या आईला शोध, तुझी आई इथेच सापडणार. तेव्हा मात्र जानकी बोलते, पण कुठे? मला तर कळतच नाहीये, खरं तर समजतच नाहीये. जे काही असेल ते स्पष्टपणे बोला ना, कुठे असेल माझी आई? तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी आजी बोलते त्या पद्धतीने तुझी आई इथेच कुठेतरी असणार, मला पूर्णपणे खात्री आहे. तुझी आई दुसरी कुठे जाऊ शकते जानकी? जानकी, ऐश्वर्या तिला आपल्याच घरात लपवून ठेवलं असेल तर? जानकी विचार कर. तेव्हा जानकी बोलते, नाही ऋषिकेश, मागच्या वेळेला तिने रणदिव्यांच्या गोडावनामध्ये माझ्या आईला लपवलं होतं, पण या वेळेला ती अशी माती खाईल असं मला वाटत नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रासच होतोय. आता तर काय करावं तेच कळत नाहीये. पण लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, नाहीतर सगळं काही संपून जाईल. पण काय करू तेच कळत नाही मला. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेवढ्यात मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश बोलतो, जानकी या वेळेला तुझ्या आईला तिने नक्कीच त्या सयाजीरावांच्या विखे पाटलांच्या घरी लपवलं असेल तर? तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगायचं तर आपण कोणत्याही गोष्टी समजवू शकत नाही. आणि खरं सांगू का, मला तर आता कळतच नाही आहे. पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र आजी बोलते, लवकरात लवकर नाही जानकी, आत्ताच. जानकी, वेळ नाही आहे तुमच्याकडे. एकदा जर का तिच्या हाती पैसे लागले तर आजच तुझ्या आईचा गेम ओव्हर होऊ शकतो. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, तुझ्या आईला मी काहीही होऊ देणार नाही, शब्द आहे माझा. जानकी, तुझी आई एकदम ठणठणीत बरी होईल. काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या आईच्या सोबत आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तू कायम कायम माझ्यावरती विश्वास ठेवत आलेस, तसाच विश्वास ठेवत राहा. जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला उद्ध्वस्त होऊ देणार नाही, माझा शब्द आहे. तेव्हा मात्र जानकी खुश असते. जानकी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय असं वाटतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या सर्व गोष्टी संपू देणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर मी सगळं काही नीट करेन आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, आता विषयच समाप्त, आता सगळं काही समाप्त झालंय. तेव्हा मात्र जानकी खूप विचार करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेश जानकीचा आईचा जीव वाचवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.